आणि विरोधकांना तर असा मुद्दा, उलट पोलीस खात्याने ह्या पद्धतीनं चौकशी करून चार हजार कोटीचं ड्रग्ज पकडलं, त्यांचं मॉरल कसं वाढेल हे बघितलं पाहिजे, त्याच्यात टीका टिप्पणी करायची. पुण्यासारख्या इतक्या मोठ्या प्रमाणावर देशामध्ये काही भागामध्ये ड्रग्जचं रॅकेट आहे. चार हजार कोटी रुपयाचं ड्रग्ज सापडलं. कशाला म्हणतात चार हजार कोटी? आज नवी पिढी आणि त्याचा मास्टर माइंड कुठं आहे? पंजाबमध्ये सापडला. मी अधिकाऱ्यांना सांगितलं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगितलं, कुठपर्यंत धागे दोरे जातात ते पहा. कुणी मायेचा लाल असला तरी त्याला सोडायचा नाही. अरे तुम्हाला एवढं आई वडिलांनी जन्माला घातल्यानंतर तुम्हाला नवी पिढी बर्बाद बेचिराग करण्याचा अधिकार दिलाय कुणी? त्यांना चुकीच्या रस्त्याने जाण्याच्या करता तुम्ही स्वतः पैसे कमवण्याच्या करता असले धंदे करता. यांना तर असल्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. अजिबात त्यांना कुठं मुलायजा ठेवण्याचं कारण नाही, कारण ह्याशिवाय खऱ्या अर्थाने चांगला समाज आपल्याला निर्माण करता येणार नाही. मी तिथला पालकमंत्री, मी आज रात्रीच तिथं पुण्याला जातोय. पुन्हा रात्री किंवा सकाळी लवकर अधिकाऱ्यांची मीटिंग घेऊन कुठपर्यंत आले, अजून काय चाललंय, काही काहींचे धागेदोरे दिल्लीमध्ये काही माणसं मिळाली, ह्या पद्धतीचं काम चाललेलं आहे. आणि विरोधकांना तर असा मुद्दा, उलट पोलीस खात्याने ह्या पद्धतीनं चौकशी करून चार हजार कोटीचं ड्रग्ज पकडलं, त्यांचं मॉरल कसं वाढेल हे बघितलं पाहिजे, त्याच्यात टीका टिप्पणी करायची. मित्रांनो, मधल्या काळामध्ये पण कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये जे घडलं, काही ठिकाणी सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी गोळ्या झाडल्या, तिथं मुळशीमध्ये एका गुंडांनी गुंडाला मारलं, त्याच्या संदर्भामध्ये दोघं मित्र जवळजवळ बसले होते, बाहेर कार्यक्रम चाललाय, दोघे तिथं बोलतायत, आपण सगळेजण पाहतोय आणि त्याच्यातला एक जण उठतोय आणि दुसऱ्या सहकार्याला त्या घोसाळकरला गोळ्या झाडतोय. हे कसंच आहे पद्धत, कुठली पद्धत? त्याकरता आता रिव्हॉल्वर पिस्तूल देण्याच्या करता देखील कडक भूमिका घेण्यात आलेली आहे. शेवटी प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, तो आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला आहे. प्रत्येकाला इतरांच्या बरोबरीने वागणूक देण्याचा अधिकार आहे, तो देखील आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि म्हणून जसं संविधान त्यांनी दिलं तसं कायदा आणि घटना त्यांनी दिलेली आहे, त्याचाही आदर करत एवढा मोठा भारत देश, जगामध्ये इथल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये आणि देशामध्ये अनेक प्रसंग आले, परंतु आपला देश हा एकसंघ राहिलेला आहे. त्याला एकमेव कारण ते म्हणजे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि त्यांनी दिलेली घटना, हे कदापि आपण कुणी विसरू शकत नाही. आणि म्हणून ह्या रस्त्यानेच आपल्याला पुढे गेलं पाहिजे. आणि आपला सामाजिक विभाग हा ह्याच पद्धतीचा विचार करतोय, सामाजिक न्याय विभाग, ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे. मगाशी मी सांगितलं, ज्या तीन घटना घडल्या त्याच्यातनं काय चाललंय काय चाललंय करून एवढं पोलीस दलाला त्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला दोष द्यायचा प्रयत्न केला. तुम्ही मला सांगा की एकत्र जेवतात आणि एकत्र जेवून बाहेर येतात आणि बाहेर आल्यावर त्याच्यातलाच दुसऱ्याला गोळ्या घालतो. आता पोलिसांनी एकत्र जेवत असताना तिथं तपासायचं ही एकत्र जेवणारी ही पिस्तूल घेऊन जेवतायत का आणखीन काय करतायत. तिथं तपासलं तरी म्हणतात आमच्या घरात तुम्हाला यायचं काय कारण आहे. तीच गोष्ट तिथं जी घडली ती घोसाळकरांच्या बाबतीमध्ये घडली. घटना सगळी अतिशय दुर्दैवी आहे, कुणाच्याच बाबतीमध्ये ती घडता कामा नये. पण ह्यामध्ये सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी ज्यावेळेस गोळ्या घातल्या, तुम्ही बघा गोळीबाराचा आवाज आल्यानंतर त्या पोलीस चौकी स्टेशनला बाहेरचे दोन पोलीस आले आणि एकाने आमदाराला पकडलं, एकाने दुसऱ्याकडे ज्याला गोळ्या घातल्या ना तोही गायकवाडच होता, त्याच्याकडे पिस्तूल होता, त्या दोघांना पकडलं. एखादे पोलीस घाबरले असते की रिव्हॉल्वर आपल्यावर जर गोळ्या मारल्या तर काय होईल, परंतु जीवाच्या पर्वा न करता पोलीस खात्याच्या आमच्या त्या शिपायांनी तिथल्या अधिकाऱ्यांनी काम केलं. हे आपल्याला राज्यामध्ये सगळीकडे करायचं, त्याकरता कायदा सुव्यवस्था चांगली ठेवायची. त्याच्यामध्ये मी नेहमी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगतो, माझे कुणी पदाधिकारी असले तर बाबांनो आम्ही पण कडक आहोत. माझाही प्रशासनावर जबरदस्त असा पगडा आहे. तुम्ही मगाशी सतीश चव्हाणला विचारा, मिटिंग घेत असताना मी कशा पद्धतीने मिटिंग घेतली, परंतु मी सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता प्रशासनाला धारेवर धरतो आणि प्रशासनाने चांगलं काम केलं तर त्याचं कौतुक देखील करतो.